आणि ते सोडल्यामुळे ना गांडुळांना काही त्रास नाही. आणि आपण जे जीवाणू सोडतो, PSB म्हणा, KMB म्हणा, यांनाही काही हानी पोहोचत नाही. झाडांना अजिबात काही त्रास नाही, उलट उत्पन्नातच वाढ आहे. जमिनीत जे खत आपण टाकतो ते सगळं अपटेक त्यामुळे होतं आणि झाडांना जेवढं पोषण द्रव्य लागतंय ते सगळं अवेनातून मिळतं. मुळ्यांची भरपूर वाढ होती, पांढरी मुळं भरपूर येतं आणि मुळे ॲक्टिव्ह असली तरच झाड सशक्त बनतं. सशक्त झाड जर बनलं तर रोगराईच येत नाही. माझं हे 4 एकर क्षेत्र आहे आणि या 4 एकर क्षेत्रामध्ये मी कांदा, कापूस, डाळिंब हे पिकं करत असतो. मी गेली 12 वर्षापासून शेती करतो आणि 12 वर्षापासून शेतीचा अनुभव जरा माझा खर्च जास्तच होत होता, म्हणून मी कंटाळलो होतो शेती करून. त्यानंतर मी काय केलं, BT गोरे सरांचे व्हिडिओ फॉलो केले, ऐकले, त्यांचे सेमिनार अटेंड केले. अवेना न्यूट्री मिक्सबद्दल <clears throat> हे जे मायक्रोन्यूट्रंट आहे त्याच्याबद्दल माहिती मिळाली व ती <clears throat> मिळाल्यानंतर मी माझ्या सर्व पिकामध्ये ते वापरणं चालू केलं आणि ते चालू केल्यानंतर मला पिकामध्ये एकदम काळोखी आली आणि उत्पन्नात वाढ झाली, रोगराईला पिकं कमी बळी पडायला लागली. माझं पूर्वीपासून पारंपरिक आहे ना कांद्याचं पीक आहे आणि कांद्याच्या पिकामध्ये ज्या पूर्वी मला भरपूर खर्च येत होता आणि ते खर्च करूनही पण रोगराई भरपूर होती त्याला आणि उत्पन्न म्हणावं तसं नव्हतं. त्या कांद्याला पत्ती नव्हती येत, कलर नव्हता येत आणि पत्ती निघून जायची. आता त्यानंतर मला ज्यावेळेस अवेना न्यूट्रीमिक्सबद्दल माहिती मिळाली, मग मी ते दर आठवड्याला सोडायला लागलो आणि त्याचे रिझल्ट असे आलेत का एकरी 8 ते 9 ट्रॉले निघल्यात माझे. आणि त्याच्यानंतर जे उत्पन्नात वाढ झाली, कांद्याला पत्ती भरपूर आली, घट्ट राहिली, कलर आला आणि रोगराई कमी आल्यामुळे माझा खर्च बी बराचसा कमी झाला. आणि अवेना न्यूट्रीमिक्स स्वस्त पडतं इतर न्यूट्रिएंटपेक्षा. अवेना न्यूट्रीमिक्सची बॅग मी प्रियंका कृषी सेवा केंद्र तिसगाव येथून आणत असतो आणि कौसा मॅक्सचा स्प्रे डाळिंबासाठी दर महिन्यातून एक वेळेस घेत असतो. माझ्या या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये जवळपास 550 झाडं आहेत, 1.5 एकर क्षेत्रामध्ये. डाळिंबामध्ये पण अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करतो आणि <clears throat> हे 550 झाडामध्ये प्रत्येक झाडाला फक्त वर्षाला 10 रुपये खर्च येतो आणि ते 10 रुपये मागं इकडं माझे भरपूर उत्पन्नात वाढ झाली, रोगराई कमी आली आणि फवारणीचा खर्च कमी झाला आणि साईज आणि फळाचा कलर एकदम उत्कृष्ट आहे. कॅनोपी बघा, पानाची ग्लेजिंग, काळोखी, एकदम फळांची साईज वगैरे एकदम उत्तम आहे. तर पूर्वी कसं व्हायचं, आम्ही बेसल डोस घेऊन येणार, ते जमिनीत मायक्रोन्युट्रिएंट टाकून देणार आणि पाऊस झाला ते लिचावट होऊन जाणार, जमिनीतून निघून जाणार पाण्याबरोबर, पावसाबरोबर पाणी साठून. आणि त्याच्यामुळं काय व्हायचं, ते झाडांना भेटत नव्हतं. मग आम्ही आता ड्रीपमधून आम्ही न्यूट्रीमिक्स जे सोडतो दर आठवड्याला, त्यामुळं काय होतं, ते लिचावट होण्याचा संबंधच नाही, कारण त्याच्यामध्ये नॅटल आहे. नॅटलमुळं काय होतं, आपलं जे पूर्ण याचं आहे ना अवेना न्यूट्रीमिक्सचं पूर्ण त्याचं अन्नद्रव्य पूर्ण झाडाला पोहोचण्यास मदत होते. माझं सर्व शेतकऱ्यांना असा सल्ला आहे का अवेना न्यूट्रीमिक्स हे वापरलंच पाहिजे, कारण की या सर्व परिसरामध्ये तेल्याग्रस्त बागा आहेत आणि माझ्या बागेमध्ये अजिबात तेले नाही. आणि याला आहे ना हे पूर्ण निरोगी बाग राहण्याचं कारण म्हणजे Pranam AgroChem आहे. आणि याच्यामध्ये ना मी सर्व पिकामध्ये कांदा म्हणा, गुरांचा माझा चारा सगट त्याला सुद्धा पूर्ण अवेना न्यूट्रीमिक्स सोडत असतो. आणि त्याचं आज झालं, <clears throat> माझ्याकडं पूर्वी गाया होत्या, म्हणजे गाय आहेत आज बी, गायांना आहे ना काय अडचणीची त्या म्हणजे गाभण राहत नव्हते. तर ते डॉक्टर काय म्हणायचे का तुमच्या जमिनीमध्ये मायक्रोन्युट्रिएंट नाही, तर ते डिफिशियन्सी आली गुरांमध्ये, चाऱ्यामध्ये नाही म्हणून गुरामध्ये आली, त्याच्यामुळं गाभण राहत नाही गाय. म्हणून मी नंतर हे सोडायला लागलो चारा पिकामध्ये. चारा आहे ना गुरांनी खाल्ल्यामुळं त्यांना पण काही अडचण नाही, आता एकदम हेल्दी निरोगी आहे आणि ती सर्व शेतकऱ्यांनी वापरलीच पाहिजे. आणि प्रामाणिकपणा हीच आमची ओळख असं त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे ते अतिशय योग्य आहे.